तर गुड मॉर्निंग गाईज, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आणि आम्ही दोघी जण, मी आणि नेहा आणि आई बाबा, आम्ही चाललो आज संकष्टी निमित्त सिद्धिविनायकच्या दर्श दर्शनाला. तर चला मग जाऊया, तुम्हाला दाखवू. तर आता आम्ही स्टॉपवरती पोचलो, आमच्या बस स्टॉपवरती. मग आम्ही बसमध्ये चढून जाणार आहोत. आमची बस अजून आलेली नाही आहे. तर आम्ही आता निघलेलो आहोत. आमची बस आलेली आहे साडेपाचला. मी आणि नेहा इथं बसलेलो. तर आम्ही चाललो. थंड थंड खिडकी चालू, थंड थंड वारा.
कुठे आहे कॉड?
काय तुझ्याजवळ नेहा चलते. हा, चला गाईज, तोपर्यंत bye bye.
A few minutes later.
तर गाईज, आम्ही आलेलो आहोत जुईनगरला. नेहा बघ, आज टाईम आहे जाम. झोप आलती, झोपलेलो आम्ही. तर गाईज, आमची इथं काय माहिती काय झालं, बसच बंद पडलेली आहे का काय. आम्ही उतरलो ना जुईनगरलाच. बाबा असताना काय झालं काय माहिती काय झालं.
आमची बस ब्रेकडाऊन झालेली आहे.
अब क्या होगा?
मी कॉड जरा काढून ठेवलं.
आता काय माहिती काय होईल. दुःख दर्द कम नाही आहे जिंदगी में. आमच्या बसला काय माहिती काय काय झाला, आमची बसच बंद पडलेली आहे इथं. बसलो ना स्टेशन वरती.
ब्रेकडाऊन झालेली आहे.
हवा खातो, हवा खातो.
काय माहिती तर कधी नंतर बस येईल ती.
A few minutes later.
काहीच बस आलेली आहे आणि आता आम्ही बसलेलो आहोत, दुसरी बस मध्ये बसलो. आता अर्धा तास तरी लागेलच पोचायला. चला मग जाऊया.
A few minutes later.
तर आम्ही आता इथं पोचलेलो आहोत. मी चाल चालता आम्ही फटाफट फटाफट. आम्हाला झालेलं आहे लेट.
नाही हे पण ठेव.
टाकायचं परत.
नाही त्या बघू कसा. बाबा पुढं पुढं चालले, पटापट चला चला.
ते ते चौपाटीला नेतात ते.
ती आलंय ती बस आपली
हो. बघितली मी तुला येताना गाडी पंच्याऐंशीला येताना बघितली मी ती, म्हणून फास्ट सांगितलं. ही बघ आली बघ.
ही.
हा.
चला आमची बस आली, आम्ही नंतर बोलू. आम्ही बसलेलो आणि आम्हाला लागले थंडी. एसी वाला बसमध्ये आहोत. बघ थंडीच्या
हो.
बाबा बाबा थंडी लागते, दाती वर बाबा बाबा बाबा. आम्ही असे बसलो आणि इथं थंड लय पूर्ण, फक्त दाखवत नाही पण थंड लय. तर आम्ही आता उतरलो, आलेलो चालता आता. आई चिकनी मग किती एका हे इथं फुल थंडी करत होती. हा हा चालता चालता पटापट पटापट.
एसीची गाडी आहे ती.
कोई फोन ना खींच के लेके जाए नाही या साईडला. चला आम्ही चालत तिथं तिथं पोचल्यानंतर बोलू. Bye bye.
A few minutes later.
तर आम्ही आता चाललेलो मंदिर. आज फुल गर्दी आहे, फुल गर्दी. ती लाईन आहे, फुल गर्दी. सकाळ सकाळी जाम गर्दी बाबा. बाबा असं चप्पल इथं काढायला आले. फुल गर्दी. सुपर येते नाही मला टाकून जाशील भाई.
फुल गर्दी आहे. आम्ही आलोत लाईनीला. चला मग तुम्हाला दाखवते गर्दी किती आहे. गर्दी बघा किती आहे. दोन तास इथंच जाणार आहेत लाईनीला.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुचा विनायका तू, दैवत मुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू पर.
हा, आता आमचं बाप्पाचं दर्शन होईल. दोन तास लाईनीत गेले. दर्शन आमचं जवळ झालेलं आहे. खूप एक्साइटेड आहे. एवढी सगळी एकदाच पाठवतील आता.
नापुरती जय देव जय देव. चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुख जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना तळ सोंड वक्र तुंड त्रिनयना.
पाया पडून झालेलं आहे. एक सेकंदात दर्शन झालं, कधी काय समजलं नाही.
मग तेवढा हँडल करायला लागते तेवढा.
हा, दर्शन बिर्शन झालेलं आहे.
टोपलीवाला मिळला नाही तुम्हाला?
नाही, कुठला वलकूनच नाही आता आम्हाला टोपलीवाला भेटलाच नाही. कुठली घेतलेली आम्ही काय.
आणि पिताल बोलते तर ठेवली तर घेतात.
जाऊ दे जाऊ दे, चला
रुपयाची टोपली तर कशाला घेऊ?
बाप्पा दर्शन.
हे बघ, इथनं समोर जाशील ना तर बांद्रा सिलिंग ब्रिज मिळेल बघ.
हा,
चला.
आता आपण आम्ही चाललेलो आहोत घरी चाललेलो आहोत. आमचं दर्शन बिर्शन झालेलं आहे, आता आम्ही जाऊ घरी. फुल ट्रॅफिक आहे, गर्दी. दर्शन एक नंबर झाला आमचं दर्शन. एक मिनिट एक सेकंद पण नाही लागला दर्शनाला. दोन तास लाईन एक सेकंद पण नाही लागला.
किती मोठी
एवढी मोठी इतकी गर्दी होती, इतकी गर्दी, बाबा बाबा लय बेकार. पटापट नुसते पटापट नुसते खेचत होते ते आतमधले.
आता तर त्याचे जास्त आहे, डबल आता.
आम्ही असं चाललो रस्ता, आम्ही बघा, मी तर फोनवरती बघत रस्ता क्रॉस करते. मस्त. आता आमची बस आलेली आहे, आता आम्ही बसतो मग बोलतो.
A few minutes later.
बसमध्ये बसलेलो आहोत मी आणि नेहा एन एम टी मध्ये. तर आता मग चला जाऊ. दर्शन एक नंबर होतं, सॉलिड होतं, फुल भारी, मस्त मजा आली. मग आता आम्ही चालत घरी डायरेक्ट उरण. चला तर हे गाईज, आता आम्ही इकडनं इकडनं निघलेलो आहोत डायरेक्ट उरणला जावायला. माझ्या फोनची चार्जिंग पण खपलेली आहे, मी आता काही व्हिडिओ नाही काढू शकत. तेव्हा बाय बाय गाईज, घरी गेल्यानंतर भेटू तुम्हाला. Bye bye. तर गाईज, आम संध्याकाळ रात्र झालेली आहे ऑलमोस्ट. मी डोका दुखत म्हणून झोपलेलं गप. तर आता संकष्टी आहे ना आज, तर आमच्या इथं दर महिन्याला आरती असते, तर तुम्हाला दाखवीन ते सगळा. तोपर्यंत सध्या आधी इथं काकांच्या इथे जाते, गणपतीचं डेकोरेशन आमचा चालू आहे, तुम्हाला दाखवते मी. मी जाते, तुम्हाला दाखवते.
चला आलो आमच्या काकांच्या इथं. दाखवते, समोर डेकोरेशन चालू आहे. हो तुम्हाला दाखवते. या असं आमचं डेकोरेशन चालू आहे. आणि ही आमची गार्गी भाची.
न्यूटन
काय
अगं
असं मारेन ना, असं मारेन.
असा बोलताय
हे बघा कारल्याचा डोंगर.
दुसरा प्रश्न
दादा इथं सगळी कामं करतात.
आणि ही बसून राहिलाय.
ए ए न्यू केलेला आहे.
काय
आमची रश्मी बघ, रश्मी रश्मी काय रश्मी बघ, रश्मीचं तोंड पांबलं. आज हिला नेलाच नाही आम्ही. ही बघा, खोल खोल खोल. हला. हे बघा मी आणि गार्गी. ऐ ऐ चला चला आता मी बाहेर जाऊ. हा चला चला बाप्पा बघूया. ओय बाप्पा बघूया आपण.
A few minutes later.
आता वलका हो काका, कोण आहे कोण आहे वलका, कोण आहे वलका? नाही कोण आहे वलका?
नाही, गलत जवाब.
<laughs> कोण आहे वलका? कोण आहे? आई आई. आपण आई बोलत होत.
पर खून तो एक ही है ना. खून का रिश्ता, खून का रिश्ता.
A few minutes later.
तर गाईज, आता बघू शकता दक्षताई मोदक बनवत आहे आणि इथं बाप्पा बसलेत. हे तर नुसते बातमीच बघतात काय.
तर हे गाईज मी तिकडशी घरी बिरी आलो आणि मोदक करत बसलो, तो व्हिडिओ काढायला विसरलो मी. मोदक केले गण आरतीसाठी दाखवायला. आता बसलो करून बिरून. पप्पा तिथं बसलेले आहेत, आम्ही इथं. पप्पा डोका वाजवा या जरासा. आज जरासा आजच्या जाम दुखते.
काय नाही.
मम्मीला नाही येत बरोबर, तुम्हाला येते बरोबर. पप्पा प्लीज, पप्पा प्लीज, उसके पप्पा.
A few minutes later.
तर गाईज आमचा मांडून झालेला आहे. या मम्मीने मम्मीने नाही मिनी आणि मम्मीने मोदक बनवलेत. आमचे पप्पा. ची आरती सुरू आहे, तुम्हाला आरती विरती झाल्यानंतर भेटतो. Bye bye.
A few minutes later.
तर गाईज आमची आरती विरती झालेली आहे.
तर गाईज, सॉरी या काय दक्षाने व्हिडिओ बंद केले कारण मला तुम्हाला पूर्ण आरती नाही ब्लॉक कराल आणि माझा बंद कराल.
तर आता आमच्या बाबा नारळ बिरळ फोडत आहोत. चला मग तुम्हाला दाखवते. गाईज, आम्ही उपवास सोडून घेतो. तुम्ही पण या जेवायला आमच्यासोबत. तुम्हाला दाखवते काय काय आहे जेवायला. दाल भात आहे, मोदक आहेत, लोणचा, छोले भटुरे, पापड आणि आलूवडी आहे. बघा काय काय आहे जेवायला. याच्यातलं मी थोडंसंच जेवीन, बाकी तर पप्पा जेवणार आहेत. तर चला मग भेटूया. मग जेवून घेतो, मग बोलतो. Bye bye. ब्लॉगचा एंड करते. तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.